तर याच्यामध्ये हे चाललं होतं की मी काय जॉब करते. तर एक्सपिरियन्स एवढ्या एवढ्या फील्डचा आहे की आपल्याला याच्यामध्ये क्लासेस तर घेतेच मी लग्नाच्या आधीपासून. मग ते क्लासमध्ये फोकस केला होता मग लग्नाच्या आधी. आणि मग लग्नानंतर जॉब एक टाइमपास म्हणून घरातून बाहेर न जाता मग आपलं ते क्लासेस कंटिन्यू केले होते. मग नंतर मग आई झाले, सोम झाला. मग नंतर म्हटलं चला, सोम जेव्हा 1.5 वर्षाचा झाला तेव्हा मग मी पहिला जॉब केला दिशा इंग्लिश मिडियममध्ये. म्हणजे शिक्षण घ्यायचं तर मग त्याला सांभाळत मला मिळण्यासारखा जॉब कुठला होता तर तो होता. मग प्ले ग्रुप, एक छोटीशी नर्सरी होती, ₹500 पगार, तिथे जॉब केला. मग पण कॉलेजमध्ये ना माझं MLT medical lab टेक्निशियनचा कोर्स, म्हणजे 10वीनंतर 11वी 12वी ते केलं होतं. नंतर मग ग्रॅज्युएशनला BA. So मग ते नॉलेज असलं, थोडंसं बॅकग्राऊंड होतं मेडिकल नॉलेजचं, म्हणजे MLTचं, मेडिकल लॅब टेक्निशियनचं. मग ते जे आशाचं आलं ना, आशा आपकी आशा, तो कोर्स केला. म्हणजे कोर्स म्हणजे ट्रेनिंग वगैरे घेतलं, त्यात मी सिलेक्ट झाले. मग ते पण करत होते. तेव्हा मला अपॉर्च्युनिटी आली स्कूलमधून, एका स्कूलमधून आली. मग मी तिथे गेले टीचर म्हणून इंग्लिश मिडियमवर शिकवायला थर्ड फोर्थला. पगारही चांगला होता, 2,500 तेव्हा होता पगार, म्हणजे किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 15-16 वर्षापूर्वीची गोष्ट. तर ते मला एक्सपिरियन्स आला कॉलेज शाळेत जाऊन म्हणजे शिकवणं वगैरे. त्यानंतर मला 2 फिजिकल प्रॉब्लेम झाले, म्हणजे डोळ्यांचे प्रॉब्लेम झाले आणि स्वरयंत्राचाही काहीतरी प्रॉब्लेम झाला, डोळ्यात मोतीबिंदू वगैरे काहीतरी ब्ला ब्ला ब्ला. मग जॉब सोडावा लागला. मग मोतीबिंदूचे ऑपरेशन केलं, मोतीबिंदूचे ऑपरेशन केले. मग त्यानंतर टाईमपास काय म्हणून मी कोर्स, कम्प्युटरचे कोर्सेस केलं. लग्नाच्या आधी होताच एक कोर्स, नंतर मी टॅली केला. आणि ती टॅलीचं टी मला 15-16 वर्ष, एक 13-14 वर्ष मी टॅलीच्या टीवर जगले आणि तिथून मी परफेक्ट अकाउंटंट झाले. मी अकाउंटचं पण काम केलं तिथे सातारामध्येच, सातारा आमचं गाव आहे, तिथेच मी एका फर्ममध्ये काम केलं. मग नंतर 5-6 महिने 5-6 महिने असं करत करत तिथं 3-4 फर्ममध्ये पण, म्हणजे सेक्टर म्हणालात तर फार्मा सेक्टर, तुमचे AC deep freezer त्याचं नॉलेज, अजून ते कपडे सुकत घालण्याची मशीन असते ना आयडियल ड्राय, काम अकाउंटिंग ॲडमिन. पण माझ्या नंतर लक्षात असं आलं की स्किल खूप आहेत माझ्यात. म्हणजे मी फक्त एक ऑफिसमध्ये ॲडमिन किंवा फक्त रिसेप्शन, फक्त अकाउंट किंवा फक्त रिकव्हरी असं, सेल्स असं नाही आहे. मी वन मॅन आर्मी, म्हणजे ऑल इन वन मी काम करू शकते, मेलला रिवर्ट असेल वगैरे. सो पण त्याच्यामध्ये लाईफ काही चेंज होत नव्हती, म्हणजे पर्सनल जे काही प्रॉब्लेम्स होते किंवा जे काही होतं ते चेंजेस होत नव्हते. सो मग म्हटलं चला आता आपण पुण्याला जाऊया.
मग बऱ्याचशाच अडचणीमुळं किंवा काय जे काय असेल ते, मग पुण्यामध्ये मी शिफ्ट झाले. त्याची स्टोरी सांगेन मी नंतर. तर पुण्यामध्ये आल्यानंतर काय लगेच जॉब ठेवलेले नाही, तिथे शिकलेल्यांना जॉब नाहीत. मग मी तर काय फक्त ग्रॅज्युएट होते. मग पुण्यात आल्यानंतर एक एक तो छान म्हणजे कशी आयडिया करायची किंवा एक गावाकडून मुलगी, सातारा म्हणजे असं काही फार मोठी सिटी नाही आहे आणि फक्त एक तिकडून आलेली मुलगी पुण्यासारख्या शहरात येऊन आणि मी कोणाचीही हेल्प घ्यायची नाही असं ठरवलं होतं. जे काय असेल ते माझं मी. म्हणजे खरं गरज लागत नाही. जर ठरवलं ना तर खरंच गरज लागत नाही. मग मी विदिन 10 डेजमध्ये मला जॉब मिळाला. तो मला CCTV कॅमेऱ्याच्या कंपनीमध्ये एका मिळाला. तर तिथे मी जॉब केला. म्हणजे मला जे मी पुण्यात कशासाठी आली होती, मला माझी वेल्थ माहिती आहे, मी काय करू शकते ते. सो मी त्या सर्चमध्ये होते. जगणं महत्त्वाचं होतं, पैसे काय मला कुठून येणार नव्हते. सो मिळेल तो जॉब करायचा हे डोक्यात ठेवून, चला मिळेल तो हे करायचा. सो मग त्या मानसिकतेमध्ये की मग त्या कंपनीमध्ये केला. मग त्यानंतर मग तो सोडला ते 3 महिन्यामध्ये. स्किल सगळे वापरून म्हणजे मला असा एक्सपिरियन्स आला की जे माझे स्किल आहे ना त्याप्रमाणे मला मोबदला मिळत नव्हता. मग ते इथं ते झाला, तिथला जॉब झाला. त्यानंतर मग परत अजून कुठला बरं केला मी जॉब असे पुण्यामध्येच माझे, हां, तेव्हा लॉकडाऊन चालू होतं. मग नंतर अजून ह्याचे JCBचे पार्ट्स आहेत ना, स्पेअर पार्ट, तर तसल्या ह्याच्यामध्ये मी काम केला. त्याच्यामध्ये पण मी काम केलं, अकाउंटचंच काम केलं. त्यानंतर मग परत एक ह्याची ई बाईक, तर त्याच्यात पण संधी मिळाली जॉबची. तिथून त्यांनी माझं स्किल बघून मला म्हणाले की तुम्ही सेल्सला जावा. तर ते एक्सपायर झाले होते मालक, तिथे गेले. मग ते तिथला एक्सपिरियन्स घेतला. तिथे जरा चांगलाच अनुभव वेगळाच आला. मग तोही मग जॉब सोडला. मी आता ठरवलं की आता आपण स्वतःचंच चालू करायचं जॉब करण्याऐवजी. मग मी माझं ह्याचं पाहिलं असेल तुम्ही, SI multi services म्हणून मी छोटासा बिझनेस सुरू केला. तोही अजून चालूही आहे. एवढंच की फक्त शॉप डायरेक्ट नाही करत मी, घरून करते जॉब करत करत. कारण तिथं बिझनेसला द्यायला पूर्ण जो वेळ लागतो किंवा मग मी बिझनेसला पूर्ण वेळ दिला तर माझा इन्कमचा सोर्स थांबला. सो मग मला ते शक्य नव्हतं. मग ते फार स्ट्रगलिंग, जास्त स्ट्रगलमध्ये अडकत गेले मी स्वतःचा जे बिझनेस चालू करून. म्हणजे कुठला तरी एक इन्कमचा सोर्स मी चालू ठेवणं गरजेचं होतं. बट ठीक आहे, नंतर चुकांतूनच माणूस शिकतो. मग त्यानंतर मग मी तेव्हा तिथं मी क्लासेस पण घेतले, संस्कार वगैरे जेव्हा जेव्हा मला मिळतात ना वेळ, मग तेव्हा मी घेते. मग ते SI multi services करत करत ते ऑफिस दिसतं बघा तिथं व्हिडिओ मुलांचे, तिथं क्लासेस घेतले, संस्कार वगैरे फ्रीमध्ये घेतले. क्लासेसमुळे ॲटलिस्ट माझं रेंट जात होतं असं. पण नंतर एक स्टेज अशी आली की नव्हतं पॉसिबल होत. म्हणजे मला रिस्पॉन्सिबिलिटीज खूप होत्या आणि नव्हतंच, काहीच इन्कमचा सोर्स होत नव्हता. काही बरेचसेच बरेचसेच रिझन झाले. मग त्यानंतर आम्ही केळी चेंज, मग म्हटलं ठीक आहे, स्टॉप, नाही करायचं आता बिझनेस. कारण बिझनेस करण्यासाठी एक सापडलं मला उत्तर की एकट्या माणसाचं काम नाही, त्याला बॅकिंग असेल. फक्त तू एकटी नाही लढू शकत, बॅकिंग हवं. घरातली कमीत कमी 3 माणसं तरी बिझनेससाठी हवी, तर कोणताही बिझनेस तुम्हाला डेफिनेटली फोकस करून करता येतो. 3 माणसं तरी तुम्हाला घरातली हवेतच. मग म्हटलं ठीक आहे, जे काय असेल ते. मग नंतर परत जॉब शोधायला सुरुवात केली. जॉब तर काय मला मिळत असतोच. आत्ता सध्या मग मी जॉब करत आहे. तर माझी आत्ताची कंपनी आहे ती पण छान आहे, असं सर्वसाधारण आहे. आता त्याच्यामध्ये पण माझं मला इन्कमचा सोर्स करणं किंवा माझे स्वप्न आता त्यापर्यंत एज उलटत चाललं आहे. सो मग माझं जे ड्रीम आहे की ज्या गोष्टीसाठी मी जगते ते माझं करणं राहून गेलं. मग मला अध्यात्माचं पण आवड वगैरे आहे खूप. ह्या पेन्समधून बाहेर येण्यासाठी मला अध्यात्माची मदत फार झाली. मग मला असं बरेच म्हणजे माझ्या घरातल्यांनी वगैरे पण, म्हणजे माझ्या पप्पांनी वगैरे पण म्हटलं की तू फार लहान वयात एक्सपिरियन्स घेतलं, तू एखाद्यालाची हे करू शकतेस तू, म्हणजे कीर्तन वगैरे तू शिकलीस तर त्याच्यात तुला फोकस करता येईल. बट मला तिकडं शिकायला जाणं होणं होत होतं. मग बरेच जण म्हणले की तू मोटिवेशन स्पीकरच कर. पण आता झाली अडचण काय माहिती आहे का, की मला माझं इन्कम सोर्स ठेवणं गरजेचं आहे. सो मी स्पेशली काय करू, वेगळं करू शकत नाही. तर मला एकच कळून चुकलं की बिझनेस करत बसण्यापेक्षा मला जॉब करणं तर क्रमप्राप्त आहे आणि सोबत मी माझा छंद जोपासायचा. मग मी सहज म्हणून तो व्हिडिओ केला तर तो आवडला. मग ते म्हणते तुम्ही करत जावा व्हिडिओ, की कमीत कमी ठीक आहे ना, मला माझा छंद किंवा मला एकच भीती वाटते की अजून समजा 8-10 वर्षात प्रत्येकाला जायचंच आहे, मी जेव्हा जाईन तेव्हा मग मला एवढे वर्ष जे देवानं घडवलं, एक्सपिरियन्स दिले मला, लहान वयात एवढं सगळं मी एक्सपिरियन्स घेतले, तर ते ज्ञान असंच वाया जाईल ना मी गेल्यानंतर. मग कुठंतरी ते रेकॉर्ड असावं आणि मग कुणाला तरी ते उपयोगाला यावं की घडवणं काय असतं, घडणं काय असतं, एक व्यक्ती कसा घडतो. म्हणजे खरं तर प्रत्येक महान व्यक्तीनं हे स्वतःचं घडणं करून ठेवावं रेकॉर्ड असं मला वाटतं. कोण आत्मचरित्र लिहितं किंवा अमकं लिहितं, तर मला मी कोण महान आहे म्हणून मी आत्मचरित्र किंवा मी म्हणून व्हिडिओ करते असं नाही, की अशी व्यक्ती म्हणजे इतकं नॉलेज भरले ना, अनुभव म्हणजे प्रसंगामुळं किंवा परिस्थितीमुळं ते करणं मला क्रमप्राप्त झालं. आणि असे असे सिच्युएशन येत गेले, घडत आले की there is no reason. म्हणजे मी आफ्टर 10th नंतर मी म्हणजे 10वीनंतर मी सहज शिक्षणाची जर एवढी वेड होती तर मग DEdला वगैरे ॲडमिशन घ्यायला पाहिजे होतं किंवा मग 11वी 12वी करून मी तसं करायला पाहिजे होतं. पण ते न करता मी MLTला ॲडमिशन घेतलं. MLTला ॲडमिशन घेतल्यामुळं मेडिकलचं नॉलेज आलं, बट त्यानंतर तेव्हा आम्हाला एवढी हे नव्हती, अलाव नव्हतं की बाहेर जाऊन मला ना हां, त्याच्यात SYला मानसशास्त्र हा विषय खूप आवडला, तर त्याच्यातही मी रेकॉर्ड म्हणजे त्याच्यातही मी पुढे जाऊ शकत नाही, कारण हॉस्टेलला राहणं अलाव नव्हतं. अशा बऱ्याचशाच गोष्टी होत्या. मग म्हटलं चला आता संधी आली आहे, बघूया की व्हिडिओ बनवतीये, क्लिप्स बनवतीये, शॉर्ट्स बनवतीये. थोड्याच 8 दिवसात जास्त बनवले मग. आणि आधी कसे असेच बनवायचे, युट्यूबचं चॅनल करून ठेवला होता नुसता. आता चांगले हे येत आहेत. म्हटलं आज बनवूया व्हिडिओ, असं काल ठरवलं होतं उद्या बाहेर व्हिडिओ बनवेल, व्हिडिओ बनवेल सांगितलं, पण फोनचा हे झाला त्यामुळं सॉरी नाही बनवू शकले जास्त. आत्ता बसली आहे जस्ट आणि प्रयत्न केला. मग म्हटलं चला आता बाहेर बसून जरा थोडंफार तरी करूया आपण. करेन व्हिडिओ, खूप छान करेन व्हिडिओ. आणि ते आता हे स्वतःचं थोडंसं नॉलेज का दिलं मी, की ज्यांना उत्सुकता आहे की ज्यांना धरसोड दिसत असेल जीवनाची, त्यांना हे उत्तर असेल माझं की अद्वैत भाव पुढच्या व्यक्तीच्या जागेवर जाऊन पहा, तुम्ही त्या व्यक्तीच्या जागेवर असता तर तुम्ही काय केलं असतं असं विचारलं की पुढच्या व्यक्तीबद्दलची मनातली शंका किंवा एखाद्याबद्दल आपल्याला जे मनात शंका येतात त्या तर माझ्या बाबतीत म्हणाल तर खूप छान, खूप चांगली आहे, पण धरसोड होते असं वाटणं स्वाभाविक आहे. ज्यांना हे वाटतं त्यांच्यासाठी माझे उत्तर असेल की मला माझं घर चालवायला कोण येत नव्हतं. सो मला जो जॉब मिळेल, ज्या सिच्युएशन मला जे योग्य वाटेल, जो कम्फर्ट वाटेल तो मी करत गेले. जगणं महत्त्वाचं होतं. आता मला आवडीचा माझा जॉब मिळाला, मला माझं करिअरसुद्धा करता येईल आणि मला माझे छंदही जोपासता येतील असा मला जॉब मिळाला. सो I think की मी सोडणार नाही आहे फ्युचर, मला माहीत नाही, बट I will. आता नाही दिसणार तुम्हाला धरसोड. आणि आता धरसोड काय, आता आता सोडून द्यायची वेळ आली. <laughs> सो करेन, व्हिडिओ बनवणार आहे. आणि जॉब वगैरे ह्याच्यात काही अडकायचं नाही आहे. म्हणजे आर्थिक गरजा ह्या ठीक आहेत, आर्थिक गरजा भागवण्यासाठी पैशाचं सोंग नाही आणतात ते. त्यामुळं मग कुणाकडे काही मागत बसण्यापेक्षा जॉब करणं केव्हाही श्रेयस्कर. सो जशी वेळ आली ती फक्त वेळ निभावून नेणं एवढा फोकस ठेवून जगणं झालं. आता स्टेबिलिटी जी येते, आता स्टेबिलिटी यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळं आता दगदग होणार नाही जॉबसाठीची. सो ह्या छोट्या छोट्या हे माझे छंद जे आहेत, जे माझं जीवनाचा फोकस आहे. म्हणजे आता जवळजवळ मी देवाला एकच प्रार्थना करते की किती रे बाबा देवा, झाले अर्धे आयुष्य तर संपत आलं, की जे काय राहिले असतील आयुष्यात 10 राहू, किती राहिलेत माहीत नसतं आपल्याला. ते 10 राहू, 50 राहू, 4 100 राहू. पण जी काय आहेत ते माझा जन्म काय भांडी घासण्यासाठी, कपडे धुण्यासाठी आणि स्वयंपाक करण्यासाठी आहे का? म्हणजे उठायचं, जॉबला जायचं, स्वयंपाक करायचा, कामावर जायचं, घरी यायचं, स्वयंपाक करायचा, ते सगळं आवरायचं आणि परत झोपायचं. परत उठायचं, परत तेच करायचं. This is not my life. इतकं सोपं नाही आहे माझं आयुष्य. जर एवढं सोपं असतं तर नॉर्मली लग्न झालं असतं, लग्नानंतर सगळं मुलं बाळ झाले असते, मग सगळं ओके झालं असतं, मग सगळं ओके झालं असतं. म्हणजे the reason behind हे व्यक्तिमत्व जर घडायला एवढी सगळी एक्सपिरियन्स मला इतके लहान वयात आणि पटपट पटपट दिले का, म्हणजे फक्त हे सगळं घडलंय किती, लग्नाला माझ्या आत्ता 18 वर्ष होते, म्हणजे 17 वर्षाचे एक्सपिरियन्स, 17 नको म्हणायला आपण 15 म्हणूया. लग्नाला 15 वर्षानंतर मग मी पुण्यात आले. हो, 15 वर्षानंतर पुण्यात आले. म्हणजे हे त्यांचे 3-4 वर्ष, 3.5, 3-3.5 वर्ष मी ते HML धरता येणार, म्हणजे स्टेबल होती. म्हणजे म्हणतो ना, एक स्थैर्य दिलं की हळूहळू पाणी शांत होतं, तसं स्थैर्य द्यायची वेळ आलेली आहे. सो की ते जे एक 13-14 वर्ष गेली माझ्या लाईफमधला एक मोठा स्पान होता तो. पण मला असं वाटतं की म्हणजे मी गंमत म्हणून पप्पांना नेहमी म्हणायचे की अहो मी हिरा आहे आणि हिऱ्याची किंमत ह्याला ढिसाड्याला उपयोगाला नसतो की हिऱ्याची गरज नसते, कोळशाची गरज असते. सो मी हिरा आहे, मग हिऱ्याची कदर करणारच मिळणार. तेव्हा माहीत नव्हतं की हिऱ्याचे कारखाने वगैरे असतात वगैरे असं तसं. पण योगायोगानं हिऱ्याला पैलू पाडणाराच भेटला. हिऱ्याने पैलू पाडले आणि आता हिरा शिरपेचात घालण्यासाठी तयार आहे. आता तो म्हणजे समाजासाठी, म्हणजे माझ्या समाजासाठी हा हिरा अर्पण करूया आपण. स्वतःला हिरा म्हणवण्या इतपत मी हिरा नाही आहे, फक्त तो अमेरिकन डायमंड आहे का ओरिजिनल डायमंड आहे हे फक्त आता माझ्याकडून घडणारी मुलं ठरवतील किंवा ठरेल, भविष्य ठरवेल की मलाही कळेल की म्हणजे मी आदर्श ठेवला आहे मोठमोठ्या लोकांचा, म्हणजे जिजाऊचा आदर्श ठेवून जगणं, सावित्रीबाई फुल्यांचा आदर्श ठेवून जगणं. मग मी असं म्हणते की मी जिजाऊचा आदर्श ठेवून सोहमला घडवलं, म्हणजे मुलाला घडवलं, पण तो शिवाजी महाराज नाही होणार मलाही माहिती आहे, पण तो अफजल खान होणार नाही ही खात्री आहे मला. ह्याची नक्कीच खात्री आहे की तो नाही झाला होणार शिवाजींना. मी जिजाऊचा आदर्श ठेवला आहे, म्हणजे जिजाऊच्या पायाची मी धूळ आहे, धूळही नाही कण, धुली कण नाही, जिजाऊचं नाव घेण्याचीही माझ्यात पात्रता नसावी. पण माझा सोहम शिवाजी नाही घडला तरी तो अफजल खान होणार नाही ह्याची खात्री आहे माझ्याकडे. म्हणजे हे छातीठोकपणे सांगताना मग हे सगळे जे विचार येतात किंवा अध्यात्मात अगदी टोकाशी पोहोचले की म्हणजे सगळ्यात म्हणजे ते मांडणं त्याच्यावर व्हिडिओ बरेच होतील, ते भविष्यात होतील. I don't know कसं आहे ते, कसे घेणार आहेत ते. ते म्हणजे इथपर्यंत की म्हणजे देव म्हणजे कोण किंवा काय, इथपर्यंत आपण नाही हे करू शकत. बरं, कुठलाही विकार सोडून महात्मा महान वगैरे काय होता येत नाही. मी काय कुठला साधू संत होत नाही. सो स्वतःला हे करण्यापेक्षा की म्हणजे असं बाऊ करून सिद्ध करण्यापेक्षा जे आहे तसं आनंदात मजा करत व्हिडिओ बनवणे, समाजात एक व्यक्ती जरी घडवू शकले तरी छान. आणि माझं हे इन्स्पायरेशन असं आलं की माझं स्टेटस बरेच जण बघतात. म्हणजे मी जॉब सोडला तरी मग खरं तर मी जिथला जॉब सोडला तिथल्या लोकांनी माझं स्टेटस किंवा हे बघण्यात काही अर्थ नाही ना. म्हणजे मग मोबाईल कसा नंबर डिलीट करतो आपण, ब्लॉक केला पाहिजे. आवर्जून स्टेटस बघणं, आता जे बघतात त्यांना माहिती आहे, पण आवर्जून स्टेटस बघितलं जातं अजून इतके वर्षानंतरही, किंवा कम्युनिकेशनमध्ये असणं किंवा आपले रिलेशन आहेतच कोणाशिवाय. सो छान वाटतं की कुठंतरी एक म्हणजे माणूस नसतो, म्हणजे ही व्यक्ती ही शुभदा इटाते ही व्यक्ती महत्त्वाची नाही आहे, आवडतो तो एक विचार. म्हणजे आपले शिवाजी महाराज होते किंवा सावित्रीबाई फुले होते, महात्मा फुले, सावित्रीबाई फुल्यांपेक्षा महात्मा फुलेंना आपण याच्यात म्हणूया की एक विचार, व्यक्ती लक्षात राहते पण विचार काय होता की स्त्री घडली तर सगळं जग, म्हणजे एक अख्खं घर स्त्री शिकली तर सगळं घर शिकू शकेल, स्त्री साक्षरता घरच कुटुंब साक्षर करू शकतो. हा एक विचार, म्हणजे एक विचार समाजात क्रांती घडवू शकतो. तसंच शिवाजी महाराज हे पण आपले सगळ्यांचं आद्य दैवत. एक विचार माऊलीचा त्या विचार की नाही सुबा, की हे जो अन्याय अत्याचार चाललाय तर तो तू थांबव, आणि म्हणून त्यानंतर ती स्ट्रगल आणि त्यानंतर ती स्थापना. तसं माझा विचार की मला, मी देवाला म्हणते तू मला जन्माला का घातलंस, त्या रिझनसाठी. आणि प्रत्येकजण रिझन घेऊनच जन्माला येतो. सो माझा जन्माला येण्याचं रिझन काय आहे, भांडी घासण्याचा तर माझा जन्म नक्कीच नाही आहे, म्हणजे घासतीये मी ती. <laughs> पण म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की फक्त हे लाईफ नाही आहे, म्हणजे this is not the purpose of giving so many experiences to me. एवढे सगळे एक्सपिरियन्स का दिलेत आणि टोकाचा समंजसपणा एवढा का दिलाय की एवढं कसं काय, म्हणजे एवढं कसं काय एखादा बेअर करू शकेल की एखाद्या व्यक्तीला, म्हणजे मला असं एखादी लेडीज अशी साधी अशी एकदम याच्यात दिसली तरी मला असं वाटायचं की आईला मॅनर्स आहेत का, कशी येते, चार माणसात कसं यायला पाहिजे व्यवस्थित जरा. पण जेव्हा त्या सिच्युएशनमध्ये मला टाकलं, म्हणजे त्या ह्याच्यात मी गेले, त्याच्यातून मी गेले, तेव्हा मला कळलं की ती हौसेनं नाही येत, हौसेनं येत नाही ती, तिच्यावरती वेळ आलेली असते. म्हणजे नाही सांगू शकत मी की येतात प्रसंग, पण त्यातून निभावून जायची ताकद, पंखात भरारी ती फक्त संस्कारातच असते. आणि इतके संस्कार ठाम हवेत आणि म्हणून हा विषय निवडलाय की आदर्श पालक व्हा. म्हणजे कसं माहिती आहे का, आपणच जर खंबीर असू ना, आजकालचे म्हणजे आता माझं वय एवढं आहे, अजून आमच्या मम्मी पुढे मी नाही एवढी बडबड करू शकत. म्हणजे अशी बोलते की पप्पांपुढे बोलू शकते, पण मम्मी पुढे नाही बोलू शकत. तो एक धाक आहे. म्हणजे ती मला इन्सल्ट, म्हणजे ती कुणालाही असू दे जगातला कोणी, ती ती इन्सल्ट करते, ती म्हणजे ती हे करत नाही, पण कारण तिला माहिती मी ठाम आहे, म्हणजे ती स्वतः ठाम आहे. हां, पण म्हणजे नाही बोलू शकत, एवढा धाक आहे आई वडिलांचा. तितकाच एकानं धाक ठेवलेला आहे, एकाने फ्रीली ठेवले, फ्रीडम ठेवलेलं आहे आम्हाला. पण एक इतका फ्रीडम आहे की म्हणजे इमेज अशी ठेवलेली आहे तिन्ही पण की त्यांच्या कल्पनेनं, म्हणजे याची एक मनात एक रिस्पेक्ट असते ना, म्हणजे हाणून मारून असतो तो धाक तो वेगळा, आणि एक धाक जो म्हणतो ना आपण, एक आदरयुक्त भीती, ती ती हवी. एक पालक होणं, एक मित्र म्हणून पण तितकंच जवळच वाटणं, असं सगळ्याच भावना अशा आपल्या आईवडील, म्हणजे आपण जे आहोत आत्ता आपल्या पिढीचे, माझ्या पिढीचे असतील, तर आपल्याला ही फ्रेंडशिप आहे, तर तितकंच फ्रेंडली आपण आपल्या मुलांसोबत राहतोय का? किंवा म्हणजे होतंय कसं, आपण चुकत नाही आहोत आपल्या पिढीचं किंवा आता आपल्या येणाऱ्या पिढीचं न्यूक्लिअर आहोत. म्हणजे मी स्वतः दुसऱ्याला शहाणपणा शिकवते, माझं तरी काही मला एकच मुलगा. सो आपले प्रत्येकाचे रिझन्स असतात. सो मग आपण भावंडं नको किंवा काय, किंवा न्यूक्लिअर फॅमिलीपासून लांब राहतो आपण वगैरे. सो मग ते जे घडणं आहे, एक ते फॅमिलीचं प्रेम आहे, आईवडील फक्त प्रेम देऊ शकतात किंवा आईवडिलांचं प्रेम मिळतं, मग बाकीचं प्रेम मिळू शकत नाही. म्हणजे मुद्दामहून भांडण वगैरे हा प्रत्येक वेळी रिझन नसतो, बरीच कारणं असतात जॉबची वगैरे कशाची. मग ते जे अनावधानानं घडलं जाणारं एक व्यक्तिमत्व असतं, तर ते आत्ता इथून पुढं कसं घडेल हे फार अवघड आहे. म्हणून बरेच जण याच्यावर अभ्यास करतायत, बराच मोठा हा जोरच चळवळ आहे. म्हणलेच मी काल तुमच्या व्हिडिओमध्ये की ही खूप मोठी चळवळ असणार आहे की ही जी तरुण पिढी आहे, ही तरुण पिढी कशी घडवणार, ही तरुण पिढीला कसं घडवणार. तर आपल्या देशामध्ये एज्युकेशनलाच एवढे पैसे खर्च होतात, तर एज्युकेशन असं काहीतरी केलं पाहिजे की ती एज्युकेशनला एवढे पैसे द्यायला का, रिझन काय? म्हणजे आईवडिलांचं अख्खं आयुष्य जात आहे त्या मुलाचं एज्युकेशन कंप्लीट करायला, आणि त्या मुलाचं एज्युकेशन पूर्णपणे कंप्लीट केल्यानंतर एक क्षण असा दिसतो की ते मुलगं फास लावून घेत आहे. म्हणजे ते पैसेही वेस्ट जात आहेत, वेस्टच जात आहेत ना ते. मग ते पैसे जर त्याच्या नावावर टाकत आले तर म्हणजे 21 वर्षाचा मुलगा झाला समजा, माझा मुलगा आता 18 वर्ष चालू आहेत त्याला, त्याच्यासोबतचा त्याचा मित्र पण झाला. म्हणजे मी जिथे जॉबला होते समजा तिथंच त्यांचा मुलगा पण जॉबला आहे, म्हणजे त्यांचा मुलगा पण त्याच शाळेत आहे. एक बिझनेसमन म्हणजे एक ठराविक एक आपण बिझनेसमन म्हणल्यानंतर आपल्या डोक्यात येतो मारवाडी समाज. मग एक बिझनेसमन घ्या आणि एक किंवा आपल्या आपल्या लोकांमध्ये म्हटलं तर मग किराणा माल आपलं बऱ्यापैकी असतं किंवा कपडा, म्हणजे सगळ्या क्षेत्रात सगळे करतात, पण एक ॲप्रॉक्झिमेट व्हॅल्यू घेते मी, तर पर्सनली कोणी घेऊ नका. तर म्हणजे एक बिझनेसमन किंवा बिझनेसमन असंच म्हणूया, समाजावर नको जायला, सॉरी फॉर that. तर एक बिझनेसमनचा मुलगा आणि एक मी सामान्य माणूस, तर माझा मुलगा, मी दोघं एकत्र शाळेत जातात, रिटर्न घरी येतात. घरी आल्यानंतर मग काय घडवणार त्याला, जे काय असेल XYZ blah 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 blah. बिझनेसमनचा मुलगा घरी आला की त्याला काय, दुकानावर थांबेल तो, किंवा काय असेल तर ते बघेल तो, कधी हिशोब बघाय तो काउंटरवर बसतात बघा, बिझनेसमनची मुलं काउंटरवर वगैरे बसलेले असतात, आपण जातो ना एखाद्या दुकानात वगैरे. तर तसं की म्हणजे ते त्यांचं एक्स्ट्रा एज्युकेशन म्हणजे धंदा धंदा ही मानसिकता त्यांची आधीच शिकून होते, ॲटोमॅटिक शिकून होते. म्हणजे मला असं सारखं असं वाटत असतं की शाळेत मी पण घालते, पैसे भरते तेवढेच, शाळेत ते पण घालतात, पैसे भरतात तेवढेच, पण ते शाळेत काय घालतात की तुला काय चालवायचं आहे, धंदा. आणि आपण शाळेत काय घालतो, तुला काय करायचं आहे, नोकरी. म्हणजे XYZ person, XYZ एक टिपिकल समाज आहे, टिपिकल एक मानसिकता आहे, समाज नाही, एक समाजातली एक टिपिकल मानसिकता आहे XYZ, की जी स्वतःचं भविष्य म्हणजे किंवा स्वतःची मुलं शाळेत घातली जातात की ती तू एक बिझनेस उभा कर. आणि एक टिपिकल सामाजिक म्हणजे मानसिकतेची लोकं शाळेत मुलं पाठवतात की त्या बिझनेसमध्ये तू नोकरी कर. म्हणजे एक्स त्याच बिझनेसमध्ये असं नाही, म्हणजे एक म्हणजे दोनच पर्याय याच्यात कळले की एक टप्पा असा आहे की तो बिझनेस उभारणार, बिझनेस मन तयार करतो आणि त्याच वर्गात त्याचाच मित्र जातो, पण फक्त घरातल्यांच्या मानसिकतेमुळं आपण असे एक तयार करतो की तो नोकर तयार करतो. मग प्रत्येकानंच नोकर व्हावं का, तर नाही. प्रत्येकानंच बिझनेसमॅन व्हावं का, तर नाही. दोन्ही याच्यामध्ये दोघंही गोष्टी गरजेच्या आहेत आणि तितक्याच महत्त्वाच्या आहेत. पण जेव्हा गोष्ट यशस्वी होण्याची येते, यशस्वी झालेल्याची येते, तेव्हा आपण असं नाही म्हणत अरे वा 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 तू हा नोकर झाला, अमक्या अमक्या बिझनेसमध्ये हा नोकर आहे, मग त्याचं ते जीवनाचं यश आहे, असं नाही होत. पण अमक्या अमक्या बिझनेस त्याने सुरू केला हे त्याच्या जीवनाचा पण यश. खरं यश अपयश ह्या तर व्याख्या अध्यात्माच्या दृष्टीमध्ये झिरो आहे, ह्याच्यात काहीच नाही की तुम्ही आत्मिक समाधान किती, तो तो विषयच वेगळा राहतो. पण मग तुम्ही यशाची व्याख्या तरी बदला.
मग अख्खा समाज नाही तुम्ही बदलू शकत. मग तुम्हाला नक्की घडवायचं आहे काय? मग त्या मुलाला नाही मोठा शाळेत जाईल, शाळा शिकेल, मोठा होईल, मोठा हो. अरे मोठा हो म्हणजे मोठा हो, मोठा मोठा म्हणजे काय? दहावीनंतर लिटरली म्हणजे पहिली अंगणवाडीपासून अगदी दहावीपर्यंत ते पोरगं टॉप लिस्टला असतं. 99%, 90%, 80%. अरे बाबा, भरपूर टक्के असतात, भरपूर पर्सेंटेज, सगळ्या स्किल्स त्या पोराला जगून काय आपण देत नाही. आणि दहावीनंतर मुलं सगळी हुशार, खूप हुशार आहे आमचा, खूप हुशार आहे आमच्या अमक्यातला अमका, खूप खूप हुशार आहेत त्यांची मुलं. अगं बाई, अगं बाई, दहावीनंतर ते मुलं गायब कुठं होत आहेत, कुठं जात आहेत ही? 80 लाखाचं पॅकेज घ्यायला, 90 लाखाचं पॅकेज घ्यायला जात आहेत कुठं? आत्ता समाज बदलतोय, समाजाची मानसिकता बदलतीये. आपण सुद्धा आता याचे बिझनेस सुरू करतोय. भारतातल्या आपल्या एक जोडी ते आता खूप व्हायरल होतोय बघा सध्या, त्यांनी याच्यात पण शेती केली वगैरे. म्हणजे फिरून दुनिया गोल आहे, फिरून तुम्ही कुठे जाताय? निसर्गाकडेच जाताय. तुम्ही म्हणजे जगतानाच निसर्गाशी जगा ना, जगतानाच निसर्गाशी जगा. ही सगळं जीवन जाते कुठं? शेवटी या पंचमहातत्वातच फिरत असतो, असा विषय आहे. तर चला, माझी थोडक्यात माहिती सांगायची होती आज. Thank you.